Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि सकाळचे काहीतरी 9:30 9:45 होत आहेत आणि मी जाऊन भाजी घेऊन आले. आणि इकडे ना सकाळ सकाळी सांगलीमध्ये खूप छान भाजी मिळते. शिवाजी पुतळ्याजवळ जर तुम्ही सांगलीचे असाल आणि आसपास त्या एरियामध्ये राहत असाल तर तुम्हाला आत्तापर्यंत माहिती असेलच. तर घेऊन आले आणि इतकी स्वस्त मेथीची भाजी, तर एवढी मोठी मेथीची पेंडी 10-10 रुपयाला खूप मस्त मिळाली आणि मी जाऊन घेऊन आले. आणि मग हे सगळं मी मम्मीला 100 वेळा सांगत होते की इतकं स्वस्त कसं आणि एवढं छान कसं आणि हे कसं आणि ते कसं. तर त्यानंतर माझ्याच लक्षात आलं आणि मीच मम्मीला बोलले की आता म्हणजे खरोखर म्हणजे मी मम्मी झाले किंवा है ना एज वाढल्यानंतर जे असतं ॲडल्ट झाले मी <laughs> आत्ता खऱ्या अर्थाने, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करतात, चांगली भाजी आणि या सगळ्या गोष्टींनी मला आनंद मिळतो. आधी असं काही व्हायचं नाही, पण लग्न माझं 25व्या वर्षी झालं, अकिरा झाली, तरीसुद्धा मला असं काही सुरुवातीच्या काळामध्ये असं काही वाटायचं नाही या सगळ्या गोष्टींबद्दल. म्हणजे टाईमपास करूया, इकडे जाऊया तिकडे जाऊया, याच सगळ्यामध्ये इंटरेस्ट असायचा. पण आता खरोखर म्हणजे मेथीची भाजी एवढ्या स्वस्तात एवढी छान मिळाली, या सगळ्या विषयांवर मी मम्मीशी चर्चा करते, तर मला पण ते म्हणजे असं वाटलं की अरे यार, आपण खरंच म्हणजे माणूस बदलतो, हळूहळू चेंजेस होतात माणसामध्ये. तर इथे ते सॉर्टिंग करून घेते आणि मेथीची भाजीच मी आज करणार आहे, म्हणजे अभिषेकला पण होईल आणि आम्हाला पण होईल. नाही तर अदरवाईज कसं होतं, आमचं वेगळं जेवण त्याचं वेगळं जेवण असं करावं लागतं. सो मेथीची भाजीमध्ये काही एक मिरची नाही टाकली की आपण पण ते खाऊ शकतो, म्हणून तेच करायचं मी ठरवलं आहे आज. आणि तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी डेली व्लॉग्स बनवते. 100 डेजचं माझं चॅलेंज आहे की मी 100 डेज 100 व्लॉग्स अपलोड करेन आणि आत्ता जवळजवळ मी 56-57 व्लॉग्स जे आहेत ते अपलोड केले आहेत. तर मी माझी जी लाईफ आहे, माझी 2 मुलं, नवरा, ही जी काही माझी लाईफ आहे ती शेअर करत असते. Not a fancy life, पण जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीचा कॉन्टेंट आवडत असेल तर तुम्ही कनेक्ट करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि तुम्हाला इथून पुढे मी छान छान व्लॉग्स बघायला देत जाईन. सो नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्हाला इंटरेस्ट असेल या टॉपिकमध्ये तर. त्यानंतर इथे मी बनवून घेते भुर्जी, अतिशय एकदम कमी तुपामध्ये. अभिषेकसाठी पाहिजे भुर्जी, म्हणजे त्याला येलो नाही यूज करायचं आहे एगचं, फक्त एग व्हाईट चालतं खायला. तर एग व्हाईटची मी भुर्जी जी आहे ती बनवते आणि इकडे मी मिरीपूडच टाकणार आहे, बाकी दुसरं काही त्यामध्ये ॲड करते फक्त ऑपरेशन होईपर्यंत. एकदा ऑपरेशन झालं की ऑपरेशनचं जे काही 4-5 दिवसाचं पथ्य असेल तेवढं, त्यानंतर बॅक टू नॉर्मल तो सगळं खाऊ शकतो. पण जोपर्यंत ऑपरेशन नाही होत आहे तोपर्यंत तरी थोडंफार मला पाळायला लागणार, म्हणजे त्याला पाळायला लागणार आहे, म्हणजे मलाच पाळायला लागणार आहे, मलाच त्याची केअर घ्यायला लागणार आहे. आणि ना हे जे स्वयंपाकघर आहे जे तुम्ही आत्ता बघताय, या स्वयंपाकघरामध्ये मी स्वयंपाक शिकले, मी कितीतरी वर्ष स्वयंपाक केला आणि मला सगळं इथलं एक आणि एक गोष्ट माहिती होती. पण आता मला प्रत्येक गोष्टीला ना मम्मीला विचारावं लागतं, हे कुठे आहे, ते कुठे आहे, ते कुठे आहे. जागा चेंज झालेल्या नाही आहेत, जागा आहेत त्याच आहेत, पण मी विसरली आहे आणि माझ्या डोक्यामध्ये दुसऱ्या स्वयंपाकघराचं एक चित्र निर्माण झालं आहे जे की माझं मुंबईचं आहे. त्यामुळं मग सारखं मला मम्मीला विचारायला लागतं हे कुठे ठेवलं आहे, ते कुठे ठेवलं आहे. तर मला तोच प्रश्न पडला की म्हणजे इतक्यात अशा गोष्टी कशा चेंज होतील, कारण सगळ्यात पहिला स्वयंपाक मी इथे केला होता, मी शिकले स्वयंपाक इथे, मी त्यानंतर चांगल्या पद्धतीने स्वयंपाक करायला लागले इथे. पण माहिती नाही असं कसं होतं. तुमच्या बाबतीत पण असं होतं का, माहेरी गेल्यानंतर वस्तू सापडत नाहीत का, असं होतं का? आणि असं पण नाही की भावाचं लग्न झालं आहे आणि त्याच्या बायकोनं काही इकडून तिकडून गोष्टी चेंजेस केलेल्या आहेत. मम्मी जशी पहिल्यापासून होतं तसंच मम्मीचं सगळं ठेवलेलं आहे, तरी मला आठवत नाही कुठे काय ठेवलं आहे ते. तर असं आहे. आणि ही जी कुर्ती मी घातली आहे ते मिशोच्या हॉलमध्ये मी दाखवलेली आहेच. सो तो जो हॉल व्हिडिओ आहे तो तुम्ही चेक करा. आणि खूप छान कुर्तीज आहेत. यातल्या 2-3 कुर्तीज मी धुतल्या पण आहेत आणि त्या इतक्या व्यवस्थित, म्हणजे ना कलर गेला, थोडा पण फेड झाला नाही, प्लस श्रिंक पण नाही, अगदी थोडंसं नावाला श्रिंक झालं आहे आणि बेस्ट एकदम, म्हणजे खूपच मस्त ह्या कुर्तीज कमी पैशांमध्ये मला मिळाल्यात आणि डेली वेअरसाठी खरंच खूप छान आहे. तुम्हाला रोज घरामध्ये काय घालायचं हा प्रश्न पडत असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि तुम्ही तो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही चेकआउट करू शकता आणि त्या ज्या सगळ्या कुर्तीज आहेत त्या ऑर्डर करू शकता. एरवी जेव्हा मी सांगलीला येते ना, म्हणजे माहेरी येते माझ्या, त्यावेळेला मला असं होतं की खूप मी आराम करते, म्हणजे मी काही इकडचं कपसुद्धा उचलून <laughs> ठेवत नाही, इतकं मी निवांत सगळं असते. पण आता सगळं करते कारण कसं होतं, अभिषेकचं वेगळं बनवायचं आणि आमचं सगळं वेगळं बनवायचं. सो मम्मीला ते लोड होतो. चपाती भाकरीला तर बाई आहे, म्हणजे आत्ता लावली आहे कारण आम्ही आता एवढे सगळे, अदरवाईज हे दोघेच असतात, आजोबा असतात माझे आजोबा मी दाखवेन. तुम्ही मला विचारत होता ना की मम्मी येत नाही आहे बऱ्याच दिवसापासून, कारण आधी माझी मम्मी 2 महिन्यांनी यायचीच अकिरा युधवीरला भेटायला किंवा मला भेटायला यायचीच, ती प्रत्येक 2 महिन्यांनी मुंबईला यायची. पण आता तुम्ही अजिबातच बघितलं नाही आहे व्लॉग सुरू झाल्यापासून. तर मी एक अभिषेकचं ऑपरेशन वगैरे होऊन जाऊ दे, त्यानंतर मी आजोबांची कंडिशन तुम्हाला दाखवते, ते कसे आहेत काय आहे, मग तुम्हाला समजेल की मम्मी का नाही येते ते. तर बॅक टू the topic की चपाती भाकरीला तर बाई जी आहे ती लावलेली आहे, तिची नेहमीचीच आहे, ती फक्त चपाती भाकरी करून देते एक्स्ट्रा घरीच. आणि बाकी मग ते नाही म्हटलं तरी मम्मीवर थोडा लोड होतो, म्हणून मग मी अभिषेकचं जे काही आहे ते सगळं पथ्याचं ते सगळं मी करते आणि आमचं जेवण जे आहे ते मी करते. अदरवाईज माहेरमध्ये आल्यानंतर मी खरंच काही करत नाही, मलाच लाज वाटते की मी काहीच करत नाही. आणि मी करायला जरी लागले ना तरी मम्मीचं असं असतं की नको करू बस, नको करू बस. तर थोड्या बहुत गोष्टी, थोड्याफार गोष्टी ज्या असतात त्या मी करते.
त्यावेळेला. पण आता मी बरंच कामं करते, कारण मम्मीला थोडं हलकं पडलं पाहिजे असं मला वाटतंय. तर हा जो बेड आहे ना, हा मला अजिबात आवडत नाही, कारण पहिल्यापासूनच याचं बेडशीट घालणं खूप डिफिकल्ट जातं. तीन बाजूनी ओपन असेल तर बेडशीट घालायला इझी पडतं, पण हे दोन बाजूनीच ओपन आहे आणि दोन बाजू याच्या एका साईडला भिंत आहे आणि त्यावरच्या साईडला खिडकीवाली भिंत आहे, तर ते खूप डिफिकल्ट जातं, मला अजिबात आवडत नाही. तरी पण ना ह्याची खासियत काय आहे माहिती आहे, या बेडची म्हणा किंवा बेडशीटची मला माहीत नाही, ह्या बेडवर ना सगळ्या बेडशीट खूप मस्त बसतात. कसं जरी घातलं ना तरी त्या आहे त्या कंडिशनमध्ये, अकिरा युधवीर पण त्यावर झोपून आहे त्या कंडिशनमध्ये ते दुसऱ्या दिवशीपर्यंत राहिलेलं असतं. त्याचं काय आहे मला माहिती नाही, त्याच्या मागचं लॉजिक काय आहे, पण ते अजिबात हालत नाही. अगदी बेडला आपल्या चिकटून ठेवल्यासारखं ते फेविक्विकनी असे असतात, अजिबात हालत नाहीत. कुठलीही बेडशीट, हीच असं नाही, कोणतीही घाला, ही अशीच असते. त्यानंतर माझे जे कपडे आहेत ना ते मी सगळे बॅगमध्ये ठेवून देते, म्हणजे काल घातलेले धुतलेले सगळे, नाहीतर मग ते इकडे तिकडे पसरले की खूप म्हणजे खूप जास्त ते भरायला परत प्रॉब्लेम होतो. आणि ना आत्तापर्यंत म्हणजे कसं माझं जे कपाट आहे ते तसंच ठेवलं आहे, त्यामध्ये माझेच जुने कपडे वगैरे आहेत. तर मी जेव्हा येते त्यावेळेला माझे कपडे मी त्यामध्ये ठेवते आणि मग त्यामधूनच मग मी यूज करते आणि जाताना एकदमच बॅग भरते. तर ते माझं कपाट जे आहे ते काय हललेलं नाही, एवढे वर्ष झाले माझ्या लग्नाला, पण माझं कपाट आहे तसंच आहे. मी त्यामध्ये इकडे आल्यानंतर ते यूज करते. पण आता मला जाताना वगैरे ते सगळं पॅकिंग आणि शोधाशोधी या सगळ्या गोष्टी नको आहेत. दुसरी गोष्ट ही की मी घरात नसणार, कारण मी अभिषेकसोबत हॉस्पिटलमध्ये राहीन, तर ते मम्मीला थोडं कन्फ्युजन होईल की कुठले कुठे ठेवायचे, काय करायचे. त्यामुळे मी जे कपडे जे आहेत ते बॅगमध्ये तसेच्या तसेच ठेवून देते, आमच्या तिघांचे जे आहेत ते, म्हणजे ते मम्मीला पण इझी पडेल, त्यातूनच काढायचं आणि त्यातूनच मुलांना घालायचं आणि ते पसरणार नाहीत सगळीकडे. त्यानंतर हा सिम्बा खेळतोय अबूसोबत मस्त एकदम, खूप छान खेळतो तो. आणि आधी तो अजिबात नवाबला पटवून नाही घ्यायचा, आम्ही सुरुवातीला नवाबला घेऊन यायचो त्यावेळेला, पण आता नवाबचं त्याचं छान पटतं. म्हणजे आम्ही बाहेर वगैरे कुठे गेलो ना तरी 2-2 तास ते मस्त दोघं बसलेले असतात आणि छान एकदम एकमेकांशी खेळत असतात. सिम्बाची जी ब्रीड आहे ती डॉबरमॅन आहे, ती बऱ्याच जणांना माहिती असेल. आणि नवाबच्या ब्रीडचं जे नाव आहे ते आहे चाव चाव, चाव चाव बोलतात त्याला. त्यानंतर डायरेक्ट मी संध्याकाळी तुम्हाला भेटते आणि आम्ही चाललो आहे माझ्या मावशीकडे, म्हणजे जो तुम्ही भाऊ बघितला होता, भावाची बायको बघितली होती, त्यांच्या घरी आम्ही चाललो आहे. तर तो माझा मावस भाऊ आहे. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं मला, तुला सख्खे भाऊ किती, तर सख्खा भाऊ एकच आहे आणि तो मावस भाऊ आहे. पण असं काही मावस वगैरे असं नाही, मी सांगताना नेहमी माझे 2 भाऊ आहेत असंच सांगते. तर तिकडे जाते तर मग काहीतरी घेऊन जाते बाळासाठी, मिष्टीसाठी आणि त्या दोघांसाठी पण. हे जे बिस्किट्स आहेत ते मिष्टीला आवडतात, मम्मीने मला सांगितलं होतं, तर ते घेऊन जाते मी.
उघडा.
या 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 या.
चला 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 चला. हा हा थंड करून ठेवलंय सगळं. आ माझी गंदी.
या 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 या, सगळे या, सगळे या.
आ गंदा.
आई आली.
मिस्टू, ए मिस्टू, काय करताय? मावडीनी आम्हाला बोलवलं होतं जेवणासाठी, जेवण करण्यासाठी आणि म्हणून मग आम्ही तिकडे गेलो होतो मावडीकडे. आणि दरवेळी असंच होतं की म्हणजे एक दोन दिवस झाले की मग आमचे मावडीकडं आणि असे सगळे प्लॅन्स असतात आणि खूप मजा येते, खूप म्हणजे खूप मजा येते. तसं तर अभिषेकला चालत नाही काही खायला वगैरे असं खूप काही, पण त्याच्यासाठी नॉर्मल एक सूप आणि एकदम असा इंद्रायणी राईस असतो तो एकदम मऊ मऊ तसावाला केला होता. आणि आत्ता आलो आहे आम्ही आणि म्हणून आल्या आल्याचं जे रिच्युअल आहे नेहमी जे एकत्र यायचं, जेवायचं, मजा करायची, तर ते फॉलो करायचं म्हणून हे केलं. आणि मग मावडी आणि माझा भाऊ, भावाची बायको हे बोलली की आपण जिजू बरे झाले की परत एकदा आपण आणखी अशी मस्त एकदा एक पार्टी करूया. तर तेच आमचं ठरलं. आणि मग इथे आम्ही मॅच बघतोय. काल इंडिया वर्सेस न्यूझीलंड जी होती आणि हरतोय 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 म्हणत आपण जिंकलो होतो. ही मॅच खूप सही होती. तर असा आम्ही टाईम स्पेंड केला फॅमिलीसोबत. अँड अगेन की मी तुम्हाला लक्षात येत असेल की मी मुंबईत असताना अभिषेकचे ऑपरेशन आणि या गोष्टीचा मला किती स्ट्रेस असता, तेच मी इथे आहे तर मी खूपच जास्त रिलॅक्स राहते आहे. खूप मला बरं वाटतं आहे की बाबा हां, एवढं काही टेन्शन नाही राहत आहे. तर चला, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. फर्स्ट टाईम आला असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा आणि लाईक करा. लाईक करायला तुमच्याकडून राहून जातं. आणि मी तुम्हाला भेटेन नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हां, नेक्स्ट व्लॉग जे असतील यानंतरचे, अभिषेक जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये असेल तोपर्यंतचे जे व्लॉग्स असतील ते हार्डली 5-6 मिनटाचेच येऊ शकणार आहेत, कारण मी फार काही शूट करू शकणार नाही. सो तुम्हाला आता भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.